मतचोरीच्या मुद्द्यांमुळे माझ्या जीवाला धोका, राहुल गांधींनी पुणे कोर्टात ही लेखी माहिती दिलेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजे 2024 मधील लोकसभा निवडणुकीत झालेला मतचोरीचा मुद्दा मी उपस्थित केल्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे, अशी माहिती लेखी स्वरूपात लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी बुधवारी पुण्यातील विशेष न्यायालयात दिलेली आहे. Rahul Gandhi यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची बदनामी केल्याच्या आरोपावरून त्यांच्याविरुद्ध पुण्यातील न्यायालयात खटला दाखल आहे. त्यावरील सुनावणीवेळी Rahul Gandhi यांचे वकील मिलिंद पवार यांनी ही माहिती लेखी स्वरूपात न्यायालयात दिलेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. मतचोरी मुद्द्यांमुळे माझ्या जीवाला धोका असल्याचं यावेळी Rahul गांधींनी म्हटलेलं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, काय माहिती दिली आहे Rahul गांधींनी कोर्टात?
खरं तर आज Rahul गांधींनी खरं तर इंग्लंडमध्ये सावरकरांबद्दलचे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्या विरोधात बदनामकारक खटला जो आहे तो याचिका शिवाजीनगर कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती. मात्र या सुनावणी दरम्यान Rahul गांधींचे जे वकील आहेत मिलिंद पवार यांनी आज युक्तिवाद करत या ठिकाणी Rahul गांधींच्या जीवाला धोका असल्याचा या ठिकाणी प्रतिज्ञापत्र जे आहे ते सादर केलेलं आहे. मतांच्या चोऱ्याच्या मुद्द्यावर Rahul गांधींच्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. 2024 मध्ये जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये Rahul गांधींची मतांची चोरी झाली असा उल्लेख केला होता, त्यामुळे माझ्या जीवाला धोका असल्याचं या ठिकाणी Rahul गांधींच्या वकिलांनी कोर्टात सादर केलेलं आहे. मिलिंद पवार यांच्या मार्फत त्यांनी लेखी पत्र जे आहे ते न्यायालयाला दिलेलं आहे. तर याचा पार्श्वभूमी म्हणता येईल तर भाजपचे जे नेते आहेत मानव हरे यांनी काही दिवसांपूर्वी म्हणलं होतं की Rahul गांधींनी नीट वागावं, आता त्यांच्या खंडणीमध्ये जो प्रकार घडला होता, त्यांच्या आजोबांना ज्या प्रकारे मारण्यात आलं होतं, आजीची जी हत्या करण्यात आली त्याचा संदर्भ देण्यात होता देऊन या ठिकाणी त्यांना धमकी भाषक उद्गार केलं होतं, त्याचा संदर्भ देऊन या ठिकाणी Rahul गांधींचे जे वकील आहेत मिलिंद पवार त्यांनी आज न्यायालयामध्ये पत्र दिलेलं आहे आणि या खटल्यामध्ये ते उपस्थित राहू शकणार नाही किंवा ते येऊ शकणार नाही असा युक्तिवाद त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि Rahul गांधींच्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी नमूद करत या ठिकाणी न्यायालयाला.
निश्चित निलेश, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. तर आपण पाहतोय Rahul गांधींनी पुणे कोर्टात ही माहिती दिली आहे. मतचोरी मुद्द्यांमुळे माझ्या जीवाला धोका असल्याचं Rahul गांधींनी यावेळी म्हटलेलं आहे. Rahul गांधींनी पुणे कोर्टात हा दावा केलेला आहे. मतचोरी मुद्द्यांमुळे माझ्या जीवाला धोका आहे, Rahul गांधींनी पुणे कोर्टात ही माहिती दिलेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. सावरकर मानहानी प्रकरणी सुनावणी दरम्यान त्यांनी हा दावा केलेला आहे. मतचोरी मुद्द्यांमुळे माझ्या जीवाला धोका आहे असं त्यांनी कोर्टाला लिखित दिलेलं आहे.
आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच Rahul गांधींनी पुणे कोर्टात लेखी माहिती दिली आहे. 2024 मधील लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतचोरीचा मुद्दा मी उपस्थित केला आणि मुद्दा उपस्थित केल्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे अशी माहिती लेखी स्वरूपात लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul गांधींनी बुधवारी पुण्यातील विशेष न्यायालयात दिलेली आहे. नाना पटोले congress नेते आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. नाना, Rahul गांधींनी हा मोठा दावा केलाय, मतचोरीचा मुद्दा मी उपस्थित केला त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे असं त्यांनी कोर्टात म्हटलंय.
एक बघा, लोकशाहीचा खून करणारी जी व्यवस्था या देशात निर्माण झालेली आहे, लोकांचे मतं चोरणारी व्यवस्था जी निर्माण झालेली आहे आणि हा भांडा फुटला तर आमचं काय असं सत्तेमध्ये बसलेल्या काही लोकांना वाटते आहे.
जी जी
त्यामुळे जो मुद्दा उपस्थित करतो आहे त्याला संपवून टाका ही मानसिकता होऊ शकते आणि त्या पद्धतीची थ्रेट त्यांना आलेली असेल आणि म्हणून Rahul गांधीजींनी पुणे कोर्टामध्ये ते जे उपस्थित राहू शकले नाही त्याबद्दलची माहिती दिली असेल.
जी हम्म हम्म निश्चितच धन्यवाद. नाना पटोले, माजी प्रदेशाध्यक्ष congress आपल्याबरोबर जोडले गेलेले होते. मात्र आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, माझ्या जीविताला धोका आहे, मी मतचोरीचा मुद्दा यावेळी उपस्थित केला आणि त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे असं Rahul गांधींनी कोर्टात दावा केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, मतचोरी मुद्द्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. Rahul गांधींनी पुणे कोर्टात हा दावा केलेला आहे. याबाबतचे लिखित त्यांनी कोर्टाला दिलेला आहे. मतचोरीचा मुद्दा Rahul गांधींनी उपस्थित केलेला होता आणि तो मुद्दा उपस्थित केल्यामुळेच माझ्या जीवाला धोका आहे असं लिखित कोर्टात Rahul गांधींनी दिलेला आहे.
Zee 24 Taas.